नमस्कार. सदा संगती सज्जनाची धरावी. एकशे त्रेसष्ट पासून आहेत हे चार पाच श्लोक आहे समजा. ते आपण बघावे की सतत सज्जनाची संगत का धरावी. आपलं मनच सज्जन का नाही करून टाका की ज्या संगतीत आपण राहिलो तर आपला उद्धार होईल. सतत आपण सज्जन कुठे कुठे शोधत बसणार आहोत, बरोबर आहे की नाही? देहबुद्धीचा निश्चय दृढ झाला, देहातीत हे ते हित सांडित गेला. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संग संगती सज्जनाची धरावी. आपण जे नेहमी म्हणत असतो देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, तो हा एकशे त्रेसष्टावा मनाचा श्लोकमध्ये आहे. देहबुद्धीचा निश्चय दृढ झाला की मी देह आहे, मी असाच आहे, मी तसाच आहे, हे जे घट्ट पकडून ठेवलेलं आहे दृढ झाला तर आपल्याला त्याच्यात नुकसान होतं. बरेचदा अहंता येते, बरेचदा काय काय नुकसान होतं. देहातीत ते हित सांडित गेले. देहातीत जाऊन आपलं जे हित होतं, रामनाम घेऊन जे आपलं हित होतं, की आपला स्ट्रेस का येतो, कारण की आपण खूपच देह असं समजतो, त्यामुळे की मला हे असं आहे, माझंच असं आहे, माझंच तसं आहे, माझ्यावरच संकट का, मलाच हे कामं का, हं आजच असंच का, समजत नाही का तुला वगैरे वगैरे. हे जे आहे हे देहाशी हे असतं. प्रत्येकालाच अभ्यास करावा लागतो, प्रत्येकालाच जीवन तयार करावं लागतं, प्रत्येकालाच जिवावं लागतं, प्रत्येकालाच आन्हिक करावं लागतं. म्हणजे या या गोष्टी लहानपणी आम्ही स्वामीजींना विचारलेलं आहे. एका लहान मुलांनी विचारलं होतं, स्वामीजी साधू संत लोक जेवतात का? हो जेवतात. मग त्यांनी एकदा एकदा उदाहरण दिलं होतं. मग ते याज्ञवल्क्यांचं उदाहरण तुम्हाला आठवत असेल की एकदा ते एका ठिकाणी गेले तर काहीतरी झाला, वादविवाद झाला की काय हे तर साधू संत आहे, तर त्यांच्यासमोर मिरच्या आणून ठेवल्या. काही जणांना दगड खायला लागले. अरे साधू संत झाले म्हणजे ते दगड नाही खात, मिरच्या नाही खात, तेही नॉर्मल जेवतात, चालतात, बोलतात, त्यांनाही फिलिंग्स वगैरे सगळं काही असतं, पण त्या त्याच्या पलीकडे गेलेले असतात. तेच सांगतात, देहातीत ते हित सांडित गेले, देहातीत होऊन गेलेले आहेत. मग एकदा त्या त्या वादात मग पुढे असं होऊन गेलं की ज्यांना वाटतं की ते आत्मज्ञानी आहे, ते प्रूव्ह करून सांगतील, ते पटवून दा दाखवतील की ते आत्मज्ञानी आहे, तर त्यांना एक लाख गाई की दहा हजार गाई असं एक आकडा होता, त्यांना राजा देतील म्हणून. तर झालं, याज्ञवल्क्य म्हणाले की आपल्या शिष्याला म्हणाले की जा रे त्या एक लाख गाई घेऊन आपल्या आश्रमात चालला जा. मग ते बाकीचे सगळे त्यांच्याशी वाद घ्यायला लागले की तुम्ही प्रूव्ह करून दाखवा पहिले तुम्ही आत्मज्ञानी आहे म्हणून. झालं, मग ते वादविवाद करायला लागले. तर ते हे वाद हे वाद आणि विवाद नाही करत, हे संवादच ठेवतात की याच्यात असं सांगितलं आहे, या शास्त्रात असं सांगितलं आहे, या उपनिषदामध्ये असं झालं आहे. कारण की या बेसिकली गोष्टी या सगळ्यांना लहानपणीच कळतात.
जे म्हणजे जे त्या स्तराला पोचलेले आहेत ते त्यांना माहीत होतं की असं असं काय. मग त्यांनी मानलं की हे खरंच आत्मज्ञानी आहे, पण गाई तर आधीच घेऊन गेलेले आहेत, नाही की नाही. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करा, की देहबुद्धी जी आहे की मी देह आहे, माझं असंच आहे, माझं तसंच आहे, नाही. हनुमंताने काय केलं की देहबुद्ध्या तू दास, म्हणजे देह जेव्हा हनुमान कोणी म्हणतं त्यावेळेला मी दासच आहे देवाचा, पक्क करून घेतलं. आणि आत्मबुद्धी की मी शिवांश आहे, मी देवाचा अंश आहे, मी रामाचा अंश आहे, जीवबुद्धी जीवबुद्ध्या त्वदंश, मी तुझा अंश आहे. आणि आत्मबुद्ध्या त्वमेव, मी भगवंताशी एकरूपच आहे, त्यांनी पक्क करून घेतलं. सदा संगती सज्जनाची धरावी. हे त्यांना कसं क जा म्हणजे त्यांचं हे कसं काय झालं, तर केवळ रामाच्या संगतीमध्ये आल्यामुळे. आणि अर्थात त्याला अजून इतर पण चांगले लोक लोकांबरोबर तो राहिला. त्याची आई पण तशीच होती, त्यानंतर मग बाबाही तसेच होते केसरी, त्यानंतर मग अंजनी पण तशीच होती, आणि राम, त्यानंतर इतके चांगले म्हणजे जांबवंत वगैरे पासून सगळेच चांगले लोक होते. या हा शूरवीर तो होताच आहेच म्हणजे, पण सत्संगतीमुळे, रामाच्या संगतीमुळे त्याचा अजून भला झाला. तसंच तशा प्रकारचा सज्जन आपल्या मनातच निर्माण झाला, आपलं मनच सज्जन झालं तर आपलं किती भलं होईल. सज्जन, सत म्हणजे भगवंत, भगवंताबरोबर राहणारी व्यक्ती त्याला सज्जन म्हणतात. कोणी उठून सज्जन नाही म्हणतो त्याला सज्जन नाही म्हणत. स्वामीजींचे वाक्य, माझं वाक्य नाही. कोणी उठून स्वतःला सज्जन म्हणून घेतं त्याला सज्जन नाही म्हणत. माझ्या सद्गुरूंचं सज्जन म्हणजे जो भगवंताबरोबर राहतो त्याला सज्जन म्हणतात. ठीक आहे. आणि असं आपलं मन सुंदर झालं तर मग काय, चांगलंच आहे. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा सज्ज संगती सज्जनाची धरावी. एकशे चौसष्ट. की आपल्यामध्ये कल्पना येत आहेत वाईट गोष्टींचं, तर चांगल्या कल्पना का नाही करावा? कल्पनेनीच कल्पनेचा विषय काढावा, काट्यानीच काटा काढावा. छोट्या अहंतेला रामनामाच्या छोट्या रामनामाच्या डोसनीच ती काढायची अहंता. तसंच कल्पनेलाच कल्पनेनी सोडावा. याच्यावर डॉक्टर नगरकर म्हणजे स्वामी माधवानंद खूप छान सांगायचे, इतकं सुंदर सांगितलं की एकदा तुम्हाला तर माहिती आहे म्हणा की सायंटिस्ट लोक बरेचदा काय काय विचार करतात, तर ते लाईफ सायन्सेसमध्ये त्यांचं पी एच डी होतं, की त्यांचं पी एच डी याच्यात होतं की समुद्रातल्या अशा कोणत्या वनस्पती आहेत की जे शाकाहारी लोक खाऊ शकतात, याच्यावर त्यांनी पी एच डी केलं होतं त्या काळी, म्हणजे समजा पन्नास वर्षापूर्वी.
आता काय झालं की सगळे सायंटिस्ट लोक बसले आहेत, ते म्हणे चलो कुछ मजाक करेंगे. तर त्याला एका जणाचं काहीतरी कप पडला, फुटला वगैरे असं काहीतरी झालं. तर म्हणे की यार या पूर्ण पुण्यात सगळे भांडे आपण एका चौकात लावले तर त्याचा केवढा मोठा ढीग होईल. ते नेहमी सांगायचं. म्हणजे मग ते सगळे हसत होते. म्हणजे आम्ही लहान मुलं तर खूप पाच दहा मिनिट तो घरी आला आणि तोच विषय सात आठ दिवस हे एक्झाम्पल सुरू होतं आमचं, की कल्पनेनेच कल्पना कशी सोडवावी. मग त्यांनी ते सांगितलं होतं की वाईट गोष्टी मनात आल्या तर त्याच्यात चांगल्या गोष्टी आपल्या मनात भरून त्याच्यातनं आपण आपला काट्यानेच काटा काढतात तशी त्या गोष्टी बाहेर काढावी. मने देव निर्गुण तो ओळखावा, की समजा वाईट गोष्टी निघून गेल्या, समजा चांगल्या गोष्टी पण निघून गेल्या, पहिले चांगल्या गोष्टी भरायच्या मनात आणि ती शुद्ध झाल्यावर मग ता तपश्चर्या झाली, ते तापलं की त्याच्यानंतर मग बघा ना तुम्ही एकदा विचार करून बघा की पृथ्वी तापली, पृथ्वी आप तेज वायू आकाश, आपण तापत गेलो तापत गेलो तापत गेलो तापत गेलो, आकाशाच्या पलीकडे सहा, पंचमहाभूतांच्या पुढे सहा, त्या भगवंताशी एकरूप होऊन जातो. तो मने देव निर्गुण तो ओळखावा, तो निर्गुण आपल्याला ओळखायला येतो आणि त्याच्याशी आपण मग एकरूप राहायचा प्रयत्न करतो. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. की असं कल्पना करून करून वाईट गोष्टी काढून घेतल्या, काढून टाकल्या, काढून घेतल्या, काढून घेत टाकल्या, जे काय म्हणायचं जे काय करायचं ते करा, पण करा असं ते म्हणतात. सरावी खरं तर ते सरून जायला पाहिजे. काल आपण उदाहरण बघितलं होतं की मनाला वीक करून टाकलं आणि मग आपण मनावर राज्य करतोय असं बुद्धदेवांना वाटलं, म्हणजे भगवान बुद्धांना, ते योग्य नाही, त्यांना जाणवलं ते. आपण स्ट्रॉंग होऊन मनावर, मन स्ट्रॉंग असून त्याच्यावर आपण विजय मिळाला तर जितम जगत केलं मनो येना. तसंच सगळे लोक चांगले शिकले, सगळे लोक सगळे स्किलफुल झाले, सगळे लोक पॉवरफुल आहेत आणि नंतर मग राज्य करतोय त्याला खरा राजा म्हणतात. नाही तर त्याच्यावर आपण आपण मग खरे राजा होतच नाही. यांना वीक करून टाका नाही तर आपलं राज्य चालणार नाही, हे नाही. याला भगवान बुद्धदेवांनी विरोध केला. इव्हन कृष्णाने आणि रामाने पण विरोध केला होता या गोष्टींना, की सगळ्या माकडांना, रीज म्हणजे आपल्या सगळे यांना जांबवंतांचे जे लोक होते वगैरे सगळ्यांना त्यांनी पॉवरफुल केला आणि नंतर मगच ते राक्षसांशी लढू शकले. सगळे त्यांना वीक काय, त्यांनी वीक केलं नंतर त्यांच्यावर राज्य केलं असं कधीच नाही केलं भगवंतांनी. श्रीकृष्णांनी पण पहिले आपली जी आहे यादव सेना आहे त्यांना भरपूर खायला प्यायला खूप स्ट्रॉंग केलं होतं आणि पूर्ण खूप जणांना त्यांनी आत्मज्ञानाने परिपूर्ण पण केलं होतं. बरेच जणांना, समजा गोप गोपी घेतलं तर सगळ्या गोपी जर का आत्मज्ञानी आहेत तर त्यांची मुलं आत्मज्ञानी नाही का? त्यांच्याकडे सत्संग नाही आहे का त्यांच्या घरात?
आहे की नाही? त्यांचे म्हणजे त्यांचे मिस्टर, त्यांचे सगळे नातेवाईक सगळे आत्मज्ञानी नाही का झाले? अर्थात मग कोणी चांगलं कोणी वाईट काय काय बोलत असतील त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण हे लक्षात ठेवा की कल्पनेनेच कल्पना, वाईट कल्पनेना चांगल्या कल्पनेने काढावं आणि ते सरून जायला पाहिजे. शेवटी वाईट कल्पना विचार करता करता थकून जायला पाहिजे. सदा संग संगती सज्जनाची धरावी. सज्जन कोणतं? आपलं मन. मना तूच सज्जन हो, तुझीच संगत मला राहायला पाहिजे आणि सगळं व्यवस्थित होईल. जीवाला चांगल्या मनाची, जीवाला चांगल्या देहाची, जीवाला चांगल्या बुद्धीची सवय झाली, संगत लागली तर आपण परमात्माशी एकरूप असं जाणायला लागलं तर अजून काय पाहिजे? परमात्म्याच्या संगतीत राहिलो तर आपलं उद्धार होऊन जाईल. एक्झाल्टेशन म्हणतात त्याला. तर असं स्वतःचा तू उद्धार करून घे, स्वतःला सज्जन बनवून घे, भगवंताशी एकरूप करून घे, असं ते म्हणतात. देहाधिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला, हरिचिंतने मुक्ती कांता करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. की सज्जनाची आपण संगती केली तर देहाचा जो प्रपंच आहे तो करायचा. अरे आता समजा काल असं झालं की केर काढण्याबद्दल आम्ही विचार करतो, विचार नाही, केर काढायचं आणि साफ स्वच्छ करायचं आणि चुपचाप बसायचं का, तर मग दुसरे काम करायचं. म्हणजे ते तीस सेकंदाला एक मिनिटाच्या कामाला <laughs> जे करायचं अगोदरच ठरवलं की असं असं शास्त्रोक्त पद्धतीने करायचं करायचं आणि संपलं. त्याच्यात चिंता काय करायची? चिंता करायची तर भगवंताची की आपलं नामस्मरण, अरे चुकलं का पुन्हा नामस्मरण. त्याची पण अजून एक गोष्ट आहे. एकदा काय झालं की काही साधुसंतांना, बऱ्याच साधुसंतांना हा प्रश्न विचारण्यात येतो की मला एक तास मी ध्यानाला बसतो पण पाच मिनिटच ध्यान होतं, बाकी पंचावन्न मिनिट माझ्या मनात विचार येत असतात. तर त्यांना मग उलटा प्रश्न विचारला की किती दिवसापासून करतोय? काही लोक मी बघितलेले जे पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष करतात आहे, त्यांना पण बरेचदा असे प्रॉब्लेम येतात. तू किती वर्ष झाले करतोय? तर तो म्हणतो की मी आता सात आठ दिवसांपासूनच करतोय. म्हणजे कळतंय तुम्हाला. परी अंतरी लोभ निश्चित ठेला की आपण चिंता का बरं येते, कारण की आपल्या मनात लोभ आहे, आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे. अरे बाबा आपण आधीच परिपूर्ण आहे, आपल्याला काय कशाची गरज नाही आहे. पण संसारात राहावं लागल्यामुळे त्यामुळे सगळं भाजीपाला हे ते वगैरे सगळ्या गोष्टी करावं लागतं, पण त्याची पण मर्यादा असते. आपण नाही पैशाचे गुलाम ना पैसा आपला गुलाम आहे, तो बस असा व्यवहारापुरती आहे. श्वास घ्यायचा सोडायचा तेवढंच असं आहे, अजून काही नाही. त्याची चिंता काय करणार आहे. त्यानंतर देह मन बुद्धी आत्मा सर्व देवाच्या अधीन अधीन आहे हो. आत्ता त्यांनी विचार केला, त्यांनी शक्ती काढून घेतली, तो होता कोणीतरी जो मनाचे श्लोक सांगणारा होता.
घरचे लोक तेरा दिवस लक्षात ठेवतात, बाकीचे लोक तर मी त्याच्या अंत्यविधीला जाऊन आलो म्हणतात, सरळ सरळ विसरूनही जातात. हरिचिंतने मुक्तिकांता करावी, की मुक्तीला सतत आपल्या जवळ ठेवायचं. मुक्ती भगवंताशी, मोक्ष मुक्ती सतत आपल्या जवळच राहायला पाहिजे की नाही, आपण डिटॅचडच राहायला पाहिजे जगापासून. हो असं आहे आहे तर काय करणार आहे, भगवंत सांभाळून घे बाबा तू. आपल्याबरोबरही जग चांगलं चालू शकतो, आपण नसलो तरी जग चांगलं चालू शकतो, पण मग आपण आहोत तर जग जास्ती चांगलं चालायला पाहिजे याचा आपण प्रयत्न करायचा. सदा संगती सज्जनाची धरावी. मनात सज्जनता असेल, भगवंत असेल. सज्जन कोण आहे? सगळ्यात सगळ्यात मोठा स सज्जन कोण आहे सांगा बरं? परमात्मा. त्याच्याबरोबर राहायचं. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रियापुत्र मित्राधिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्मचिंता हरावे, सदा संगती सज्जनाची धरावे. एकशे सहासष्ट. आपल्या मनाचा अहंकार कसा वाढतो बघा तुम्ही. स्त्रिया की ही माझी आई आहे, ही माझी आजी आहे, ही माझी मुलगी आहे, ही माझी मावशी आहे, पुत्र ही हा माझा मुलगा आहे, हे माझे हे मित्र, हे माझे मित्र, अरे तुला काय माहिती ते जे आहेत ना ते प्रेसिडेंट किंवा ते अब्जाधीश आहेत, ते माझे मित्र आहेत वगैरे वगैरे, यांचा मोह होतो. ते सगळे जाणार आणि तू पण जाणार अरे बाबा. बळे भ्रांती हे जन्मचिंता आहे की ही सगळी भ्रांती आहे. आता भ्रांतीचे दोन चार चार पाच अर्थ होतात. भ्रांती म्हणजे की काहीतरी भ्रम निर्माण केलेला आहे, व्हर्च्युअल भ्रांती म्हणजे आपल्याला असं वाटतं आहे. तिसरी भ्रांती लोकांना असं वाटतं आहे, लोक आपल्या बाबतीत हा विचार करतात, आपण आपल्या बाबतीत असा विचार करतो किंवा लोकांच्या बाबतीत. कोणाला वेळ नाही, सगळे आपापल्या ह्याच्यात गुंतलेले खरं पाहिलं. अजून बरंच बरंच काय काय. त्यानंतर अजून व्हर्च्युअल वर्ल्ड ते कॉम्प्युटरचं वगैरे तुम्ही बघा, असे भ्रांतीचे खूप काय काय हे आहेत. जन्मचिंता हराय, या जन्माची पूर्ण चिंता आपण हरवून टाकायला पाहिजे, त्या हरीच्या पायी अर्पण करायला पाहिजे. सदा संगती सज्जनाची धरावी. तो परमात्मा तोच जो स सज्जन आहे तोच आपल्या मनात राहायला पाहिजे आणि त्याच्याच संगतीत राहायला पाहिजे. बरा निश्चयो शाश्वताचा करावा, म्हणे दास संदेह तो विसरावा, घडीने घडी सार्थकाची धरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. एकशे सदुसष्ट. निश्चय जो करायचा तो शाश्वताचाच करायचा की परमात्मा आहे, त्याच्याबरोबर मी राहतो, तो माझ्या मनात आहे आणि भगवंताचे दास होऊन, म्हणे दास रामदास ते पण भगवंताचे दास होते आहेत समजा, आणि हनुमंतही सुद्धा तेच म्हणतात की देहबुद्ध्या तू दासो, इथे म्हणे दास रामदास, हनुमंतही दास, देहबुद्ध्या तू दासो जीवबुद्ध्या तू अंश. असं दास झालं तर आपण संदेह विसरून जातो. घर घरी केर काढायचा आहे, काढायचं, आपल्याला आंघोळ करायचं करायची, घराचं केर काढणं, मनाची आंघोळ करणं, देहाची आंघोळ करणं एकच आहे. संदेह विसरा, विसरून जायचं, ठीक आहे.
देह देवाचे मंदिर, तो आत्मा आपण आहोत, तर त्याचा आपण स्वच्छता ठेवायची, सगळं चांगला ठेवायचा प्रयत्न करायचा. मर्यादा समजून घ्यायचा की किती वेळ काय करायचं. आणि त्याकरता बराच कधी कधी वेळ लागतो की अरे म्हणजे लहानपणी, आता लहानपण लहानपण असतं, आम्ही जे सकाळी बसलेलो चेस खेळायला, मी काही जणांशी खेळायचो, जे सकाळी बसलो आठ वाजता, उन्हाळ्याची गोष्ट, रात्री आठपर्यंत, अरे तू जेवला की नाही रे, नाही ना घरी जाऊन जेवून एक जेवून मग डायरेक्ट झोपायचं. क्रिकेट रस ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळायला गेलेलो आहे, माझ्या एका मित्राला त्याचे बाबा ताट आणून द्यायचं, तो तिथे जेवायचं, हात धुवायचं, पुन्हा क्रिकेट खेळायला सुरुवात ग्राउंडवरच. म्हणजे किंवा अजून गावात राहिले, हे मी नागपूरची गोष्ट सांगतो, गावामध्ये तो एकदा बाहेर गेला काय मी येतो संध्याकाळी, तिथे बघ गावात मग आंबे वगैरे जे काय आहे ते याच्यावरच झाडावरच तोडून खायचं वगैरे वगैरे. भगवंताचं दास होऊन राहिलं तर या फालतू गोष्टी आपण ज्या असतात जीवनातल्या, या गोष्टी ठीक आहे, पण फालतू गोष्टी आहेत त्या विसरून जाऊ शकतो आपण. की आपण वाईट गोष्टी लक्षात ठेवण्यापेक्षा की आज स्वयंपाक केला चांगला झाला होता, उद्या करेन तो पण चांगला होईल, त्याच्यात मी हे सगळं करून घेईन, प्लॅनिंग वगैरे करून व्यवस्थित करायचं आणि लवकरात लवकर फास्ट. ऑफिसचं काम, घरचा काम, विद्यार्थी दशेत अभ्यास, हे सगळं आपण करू शकतो. म्हातारं झाल्यावर पण आपलं व्यवस्थित दिनचर्या असू शकते आपली, पण त्याला खूप स्ट्रेच नाही करायचं की आज हे केलं नाही तर आपल्याला दुःख होतं असं नाही, की मर्यादा असते. खरं पाहिलं तर स्वामीजी म्हणायचे की पन्नास वर्षानंतर आपण जगतोय तर ते ॲडिशनल लाईफ आहे असं समजायचं. कारण की ते म्हणायचे की पुण्यातलं म्हणे आपल्या बाजूने अशी पटकन सायकल जाते आणि कळतही नाही म्हणे आपल्याला, कधी ठोस लागली आणि कधी आपण मेलो कळणारही नाही. <laughs> आता हे पुण्यातले ते प्रत्येक शहरामध्ये असंच असतं समजा, जगात पूर्ण. घडीने घडी सार्थकाची धरावी. सार्थक काय? प्रत्येक शब्दाचा अर्थ भगवंत होऊ शकतो. बघा, सज्जन भगवंत, सार्थक कोण आहे? कोणाचं जीवन सार्थक झालं? भगवंताचंच. सदा संगती सज्जनाची धरावी. घडी ने घडी. काळ कोण आहे? भगवंत. घडी साधी छोटीशी जी घडी असते ती कोण आहे? भगवंताच आहे. छोटंसं जीवन ते पण भगवंताचं आहे. असे काही काही व्हायरस आणि बॅक्टेरियाज वगैरे असतात, ते त्यांचं काही सात दिवसाचंच जीवन असतं, पण त्या सात जीवन दिवसामध्ये तेवढा बघा ना तुम्ही केवढा आतंक माजून जातात. तुम्ही पॅन्डेमिकच्या वेळेला विचार करा ना, त्या व्हायरसचं जीवन केवढं असतं, पण तेवढ्या वेळात पूर्ण पॅन्डेमिक म्हणजे महामारीमध्ये बघा तुम्ही.
तर भगवंताचं अगणित जीवन आहे, क्षणाक्षणाला तोच आहे, कणाकणातही तोच आहे. तर त्याच्याशी एकरूप राहून घडी न घडी आपण त्या भगवंताचं नामस्मरण केलं, त्याच्या इच्छेने राहिलो, त्याच्या स्मरणात राहिलो, सगळे काम सगळं व्यवस्थित भगवंताला समर्पित केलं, जीवन समर्पित केलं, सकाळपासून रात्रीपर्यंत अगदी झोप पण भगवंताला समर्पित केली, सगळंच्या सगळं भगवंताला समर्पित केलं, तर किती सुज्जन, किती सुजन होऊन जाऊ आपण, सज्जन होऊन जाऊ, त्याच्याशी एकरूप होऊन जाऊ. सज्जन कोण आहे? भगवंत. त्या भगवंताशी एकरूप होऊन जाऊ. मला वाटतं या सगळ्या सज्जनाची धराव याचा सगळा सारांश हेच निघत आहे की मन सतजन भगवंताशी एकरूप होऊन जायला पाहिजे. मन इतकं सुंदर झालं तर काय सुंदर जीवन राहील आपलं. चला आपण एवढं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया सज्जन मनाने. धन्यवाद.